सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाबद्दल छत्रपती उदयनराजे आणि आमदार जयकुमार गोरेबाव यांच्याबद्दल काही वक्तव्य केले त्याचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वस्तुस्थिती लक्षात यावी म्हणून खर तर आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे काल कुठतरी प्रेस झाली आणि आज प्रसारमाध्यमा जे वाचायला त्यामध्ये एक दोन तीन मुद्द्याचा त्यांनी उहापोह केला पहिला मुद्दा आमदार जयकुमार गोरेमुळे भारतीय जनता पार्टी बदनाम झाले दुसरा मुद्दा छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळवणे यासाठी प्रयत्न केले तिसरा मुद्दा छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले ज्या ठिकाणी आपण बसलो ते कार्यालय आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि फेकून दिला खर तर तिन्ही गोष्टी जो आरोप केलाय या तिन्ही आरोपांमध्ये काही तथ्य नाहीये खर तर मला एवढं विचारायचं आहे की ज्यांनी आरोप केलाय त्याने नक्की कुठल्या पक्षाची सुपारी घेतली हे पहिली जाहीर करावं आमदार जयकुमार गोरे तीन वेळा आमदार आहेत ते आमदार होत असताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलंय म्हणून खचून विरोध केला त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही उलट जे टीका करतायत जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदं स्वतः उपभोगलीत नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पद मिळवून घेतलेले आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पदं आहेत सध जिल्हा परिषद जिल्हा बँक असत आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी ही कार्यालय बावनकुळे साहेबांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याच वेळच मांडणी त्याच वेळची स्ट्रक्चर या ठिकाणी जसं आहे तसं आहे त्यामध्ये काही फरक केलेला नाहीये एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असल वाई असल खंडाळा सातारा कोरेगाव कराड उत्तर कराड दक्षिण पाटण फलटण असल मान असल खटाव असल या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भिंगरी लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरींनी केलं त्यांच्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा वाढला आणि त्यांच्यामुळं कुठं बदनामी झाली हे खर तर अभ्यासाचा विचार विषय आहे दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला खर तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही सल्ला द्यायला पण नाही उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला खर तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती शिवेंद्र राजे आमदार जयकुमार गोरे त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील प्रियाताई शिंदे असतील मनोज भोरपडे असतील पलिकामचे आमदार नरेंद्र पाटील असतील माझे आमदार दादा असतील ही सगळी मंडळी पक्षाची अजून नेते सगळी मंडळी पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता का काम करतो आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट ही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्यात मग या त्यांच्या वक्तव्यामाग ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे अनिल देसाईंच्या तोंडातून आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करत आहे ह्याचा है। कुठंतरी बोलवता धनी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता या आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यावर सगळ्या नेत्यांच्यावर आढळ निष्ठा आहे त्यांच्या कामावर निष्ठा आहे त्यामुळं तिथं कुठेही अशा प्रकारच्या उद्देशांना अशा प्रकारच्या थाऱ्यांना अशा प्रकारच्या प्रकारांना थारा दिला जाणार तिसरी गोष्ट आहे की छत्रपती उदयनराजेंना ज्यावेळी तिकीट मिळालं प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केले नेते मंडळींनी केले जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा शिक्का ज्यांच्यावर आहे त्यांनी या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी प्रचंड काम केलं एकही कार्यकर्ता उलटा गेलेला नाही सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि छत्रपतींना निवडून आण छत्रपती निवडून ना आल्यानंतर त्यांनी आरोप केला तुम्हाला असं शोधायचं आहे बघाय दादा दुसरा दा दा एक त्यांनी आरोप केला होता की मायनी मेडिकल कॉलेज बळगवण्याचा त्यांनी प्रकार केला आणि मायनी मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून तेहतीस व्यक्ती जे मृत झाले ते जिवंत आहे असं दाखवून त्यांनी अनुदान शेकडो लाख रुपयाचे अनुदान टाकलंय असा एक आरोप आहे माझ्या माझ्या मताप्रमाणे असं काय होत नसतं आपण सगळे आम्हाला ओळखता आमदार जयकुमार ओळखतो आमदार जयकुमार गोरेंना ओळखता गोरे ना आज नाही गेली वीस वर्ष ओळखता या ठिकाणी त्या मेडिकल कॉलेजची हिस्ट्री वेगळी आहे ते मेडिकल कॉलेज एकाच्या ताब्यात होत कोरोनाच्या काळामध्ये दुसरीकडे आलं त्याच जो ऑपरेट करणारे ठीक आहे जयकुमार गोरेबाऊ अध्यक्ष आहेत म्हणून ऑपरेट करणारी यंत्रणा वेगळी होती आणि काही टेक्निकल बाबी असतील आता मला वाटते हायकोर्टात कौर, गेलेला आहे ऍडमिट झालेला आहे त्याच्यावर केसेस होतील वोट निकाल देईल कोर्ट मॅटर आहे ते काल विधान सभेमध्ये सुद्धा जयंत पाटलांनी तो प्रश्न मांडला बारा मिनटं ते बोलत होते आता जर जयकुमार गोरे भाऊ गिल्टी असते अपराधी असते तर त्यांनी उठून त्या सभागृहात असूनच सांगितलं की जयंत पाटलांनी जो माझ्या विरोधात विषय मांडलेला आहे त्या विषयाची चौकशी करण्यासाठी अध्यक्षपद जयंत पाटलांना द्यावं त्यांच्या अध्यक्षतेखाली ती चौकशी करावी आणि जो काही ते निर्णय घेतील तो मला असा तो कालचा तो विषय त्याच्यात आपण काय जास्त बोलणं योग्य ठरणार ठरणारे नाही ते महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं सभागृह आहे महाराष्ट्राचं सभागृह आहे त्या सभागृहामध्ये सातारा जिल्ह्यात काय महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या तक्रारीची त्या ठिकाणी चर्चा होत आमदारांची चर्चा होत होती कारण तिथं विषय काढला तिसऱ्या म्हणजे जयंत पाटलांचा तो काही विषय नव्हता तरी तो विषय काढला मी आता सांगितलं तुम्हाला शेवटी निवडणुका आल्या निवडणुका आल्या की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बदनाम करायचं षडयंत्र कुठेतरी रचलं आणि निवडणुका आल्या की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्यावर मी त्यांना तेच विचारलंय अनिल देसाई कुठल्या पक्षाने आपण शोधूया आणि मला तर सल्ला आहे की कुठेतरी थांब थांबलं पाहिजे आधार घेतला पाहिजे आणि मग बोललं पाहिजे धैर्यशील कदमानं कधीही तिकीट मागितलेलं नाहीये छत्रपती उदयनराजे माझे नेते आहेत दोन हजार नऊ पासून छत्रपतींचा मी कार्यकर्ता आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीमागं मी ताकतीन नाही महाराजाच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्यांना माझं पित्त आहे अशा माणसांनी तिथं महाराजांच्या कानात जात नाही महाराजांना वस्तुस्थिती माहीत आहे महाराजांच्या सांगण्यामुळे दोन हजार नऊ ला विधानसभेतून मी माघारी घेऊन अतुल भोसलेंना मदत केलेली आहे महाराजांना धैर्यशील कदम काय माहित आहे फक्त आजूबाजूची जे बगल बच्चे आहेत ज्यांना काय बरं वाटतं बोलावं तिथं कॉन्फरन्सची करायची कुठं कोणाची तरी सुपारी घेतली असेल आणि धैर्यशील कदम असं केलं अरे मी तिकीटच मागितलं ना तुम्ही सगळे प्रेसवाली धैर्यशील कदमांना तिकीटच मागितलं माझी इच्छाच नव्हती खासदारकीची मी कशाला तिकीट मागेन एका पेपरात बातमी आली का माझी मी कशाला काय तिकीट मागितलं काहीतरी चुकीचं माझ्या नाव पेरायचं ठीक आहे मी पण आता वीस तीस वर्ष या जिल्ह्यात काम करतोय मी पण काही करता नाहीये परंतु छत्रपती उदयन महाराजांचं सर माझंचं मन खूप घट्ट आहे ना ते निवडून आल्यानंतर शपथविधीच्या आदल्या दिवशी आम्ही तिथं होतो देवेंद्र फडणवीस साहेब मी आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी छत्रपतींचं स्वागत केलं शुभेच्छा दिल्या आम्हाला पण वाटत होत की छत्रपतींनी मंत्री झालं पाहिजे आम्ही सुद्धा देवेंद्रजींना साखडं घातलं की पश्चिम महाराष्ट्रात चौथ्या वेळी छत्रपती निवडून आलेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी मंत्री दिलं पाहिजे प्रामाणिकपणे नीख पा गेलो शपथविधी घेताना महाराजांच्या बरोबर जो बरोबर होतो कारण चुकीचं काय करण्याची काही गरज नाही माझा या निमित्तानं सल्ला चार लोकांना आहे की तिथं होणार कुठेतरी खुसबुजत बसू नका आम्ही प्रामाणिक आहे भारतीय जनता पार्टीला प्रामाणिक माझा भारतीय जनता पार्टीतला छोट्यातला छोटा कार्यकर्ता छत्रपती उदयन मी उडून आणण्यासाठी रात्रंदिवस पळालेला आहे खूप काम लोकांनी केलेलं आहे असं दोघांच्या उदयनराजेंना तिकीट प्रयत्न केला आरोप केलाय स्वतः जयकुमार कोर्णी केलं होतं तिकीट दिलं जाऊ दुसरा पर्याय तुम्ही चुकीचं ऐकताय रेकॉर्डिंग काढून बघा तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा तसं बोललेले नाही ते मी ठाम होतो त्या सभेला मी होत मी त्या सभेला मी होतो त्यांनी असं बोलले होते की आता वेळ झालेला आहे या अगोदर ज्यावेळी अतुल भोसले बाबांना लोकसभेचं प्रभारी नेमलं त्यावेळी राष्ट्रवादी आपल्याकडं म्हणजे माहितीत आली नव्हती त्यावेळी चालली होती चाचपणी त्यावेळी महाराष्ट्र राज्यसभेचे सदस्य होते आणि त्या ह्याच्यातनं असं बोललेलं आहे की अतुल बाबा आम्हाला पण वाटतंय की तुम्ही पाठीमाग खासदार झाला सुद्धा बरं झाला असं वाक्य तुम्ही जो ते व्हिडिओ काढा आणि परत येता कसा पण आढावा तुडवा त्याचं भांडवल करून हवं त्याने कधीच तसं म्हणता येणार आहे आणि आपण ज्याच्या कार्यक्रमाला जायचो त्याच्याबद्दल बोलतो आता मी ते आमच्या नगरसेवक होणार आहे असं म्हणलंय त्याचा अर्थ मी धनंजय दानवे विरोध करतोय असं नाही हे कार्यालय आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी अध्यक्ष झाले त्यावेळी हे निर्माण केलेलं कार्यालय त्याचा बाकी कोणाचेच फोटो नाही फक्त मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब बावनकुळे साहेब आणि जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांचा फोटो त्यांच्या कार्यकालामध्ये लावलेला यामध्ये इकडली काढी मी तिकडे पण केलेली नाही जसं आहे तसं आहे आता तुमच्या सूचनाला आता थोडा बदलतो अरे मी काय करणार त्यावे अध्यक्ष होते मी काय माझ्या काळातलं मला आणि तुझ्या तुझ्या पण माहितीसाठी सांगतो त्या बाय मी मी सगळं उघड बोलणारा कार्यकर्ता आहे मी काय असा कार्यकर्ता नाही मी ग्रामपंचायत पासून काम केलेलं आहे लक्षात वेगवेगळ्या पदावर हो काम केलेलं आहे जे काही करायचं ते समोर करायची पण माझी ताकद असते मी माग करून राजकारण होत नाही आणि जिल्ह्यातल्या तुम्ही बघा आता लोकसभेला लोकसभेला बघा तुम्ही सगळे मतदारसंघ प्लस मध्ये सातारा जिल्ह्यातला मान मतदारसंघ सुद्धा आणि फलटण मतदारसंघ सुद्धा प्लस मध्ये त्यामुळे सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची बांधणी खूप चांगली आहे आणि आमची इच्छा आहे की अशा कुणाच्या तरी वक्तव्यानं त्यामध्ये अडचण निर्माण लोकांच्या आमच्या कार्यकर्त्यांचे आमचे फोन यायला लागले अ काय फोटो काढला कशाला मारावला तर करते चुकीच आहे म्हणून आजची ही धन्यवाद